नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan आणि मी राजकुमार गोपने. आळंदी पंढरपूर महामार्गावरती अतिशय भयंकर प्रकार घडलेला आहे. एका चारचाकी गाडीने MH 12 QF 1304 या गाडीने तब्बल 30 किलोमीटर या ठिकाणी रिमवरती गाडी चाललेली आहे. दारू पिलेला एका इस्माने ही गाडी तब्बल माळशिरस पासून अगदी बरडपर्यंत रिमवरती गाडी आणलेली आहे आणि यामध्ये या गाडीला तब्बल 5 ते 6 जणांना या ठिकाणी धडकवल्याचं समजतंय. एक पल्सर गाडी अडकून आणली होती, जी गाडी जवळजवळ 5 ते 10 किलोमीटर फरफटत आणली होती. आपण पाहू शकता, आळंदी पंढरपूर महामार्ग आहे आणि याच महामार्गावरती पंढरपूर बाजूकडून पुण्याकडे निघालेली ही चारचाकी गाडी आहे, ज्या गाडीचा क्रमांक MH 12 QF 1304. ही गाडी माळशिरस पासून जो ड्रायव्हर या गाडीवरचा होता तो दारू पिलेला होता आणि त्याने ज्या रस्त्याच्या कडेला असलेल्या 4 ते 5 जणांना धडकवत ही गाडी पुण्याकडे निघाला होता. बरड पोलीस स्टेशन या ठिकाणावरचे जे पोलीस कर्मचारी आहेत, संतोष मठपती, PSI Santosh Mathpati, त्याचबरोबर बीट अंमलदार अमोल चांगण यांनी या गाडीचा पाठलाग करून ही गाडी थांबवलेली आहे आणि यावरती जो चालक आहे याला तात्काळ आपल्या ताब्यात घेऊन बरड पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याला नेण्यात आलेलं आहे. माळशिरस पासून ही गाडी वेगात आणि अगदी या गाडीचा टायरही आपण पाहू शकता. सध्या जर या गाडीला पाहिलं तर 3 टायर या ठिकाणी आहेत, मात्र एका बाजूला टायर नाही आणि केवळ रिमवरती ही गाडी चाललेली आहे. दारू पिलेला हा इसम पुणे येथील असल्याचं समजतंय. काय नाव आहे?
विशाल चव्हाण.
विशाल चव्हाण असं या गाडीच्या आतमध्ये कागदपत्र सापडलं आहे. त्यावरती त्याचं नाव गाडी मालक विशाल विजय चव्हाण असं समजतंय. गाडीचा चालक कोण आहे हे अद्यापही या ठिकाणी समजलेलं नाहीये. स्वतः मालक आहेत का वेगळं कोण आहे? बरडच्या पोलिसांनी या चालकाला ताब्यात घेऊन बरड पोलीस या ठिकाणी त्याला पोलीस स्टेशन या ठिकाणी नेलेलं आहे. घटनास्थळावरती PSI Santosh Mathpati या ठिकाणी आले आहेत. जी एक पल्सर गाडी आहे ती जिओ पेट्रोल पंपाच्या जवळ या ठिकाणी जी पल्सर गाडी या गाडीने पुढं गुंतून आली होती आणि बऱ्याच अंतरापर्यंत फरफडत आली होती. गॅम्बलर गाडी फोर व्हीलर आहे, जी गाडी टू व्हीलर टू व्हीलर गॅम्बलर ही गाडी फरफटत आणली होती या चारचाकीने, ज्या गाडीमध्ये MH 12 QF 1303 या गाडीला पुढं फरफटत आणली होती. बऱ्याच किलोमीटर अंतरावरून ही गाडी फरफटत आल्याचं प्रत्यक्षदर्शींनी या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. घटनास्थळी या ठिकाणी PSI Santosh Mathpati, Phaltan ग्रामीण पोलीस स्टेशनचे या ठिकाणी त्यांच्याकडून प्राथमिक स्तरावरती या ठिकाणी माहिती घेण्याचं काम सुरू आहे आणि जो या गाडीचा चालक आहे त्याला पोलीस बीट अंमलदार अमोल चांगण यांनी पोलीस स्टेशनला त्याला पोच केलेला आहे. खरं तर आळंदी पंढरपूर महामार्ग आहे, मोठ्या प्रमाणावरती वाहनांची वर्दळ सुरू असते, दोन्ही बाजूने वर्दळ सुरू असते. मात्र जो MH 12 QF 1303 या गाडीवरचा जो चालक होता तो दारू पिलेला असल्याचं समजतंय घटनास्थळावरून आणि माळशिरस पासून त्यांनी ही गाडी अनेकांना धडकवत आणल्याचं समजतंय. तब्बल 5 ते 6 लोकांना ही गाडी धडकवल्याचं इथल्या लोकांमधून सांगण्यात येत आहे. राहणारच आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, वाजेगाव, तालुका फलटण.